हाय, आज माझा दिवस पूर्वेकडून नाही तर पश्चिमेकडून उगवला होता, कारण आज मी इतका हेल्दी ब्रेकफास्ट केला. पण ते का, आज आहे गुरुवार. तसा तर नेहमीच गुरुवारी माझा उपवास असतो, पण आज स्पेशल गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, जो मी लहान असल्यापासून धरते. आधी मम्मीकडे मम्मी करायची, आम्ही उपवास करून पुस्तक वाचायचो, पण आता सासरी मी सुद्धा पूजा मांडते. तेच सगळं सामान घ्यायला आम्ही गेलो, सगळं सामान आणलं आणि पूजा मांडायला घेतली. असं तसं तर नेहमी मी संध्याकाळीच पूजा मांडते, काही जण सकाळी मांडतात. असं मी पाटावर कलश मांडून बाजूला लक्ष्मीची मूर्ती, गणपती असं ठेवून हार वेणी घालून सगळं सजवून घेतलं. नंतर लक्ष्मीसमोर खडी साखर ठेवली, दिवा अगरबत्ती लावली. सगळ्या घरात धुपाचा सुवास दरवळत होता. त्याबरोबर पुस्तक वाचून घेतलं. देवीला नैवेद्य म्हणून गोड शिरा बनवला. असा माझा दिव पहिला गुरुवार मंगलमय झाला. तुम्ही पण ही पूजा करता का? comment नक्की करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हो, चॅनलला subscribe नक्की करा. बाय.